पीक विमा नुकसान भरपाई महत्त्वाचे अपडेट तसेच कांदा, कापूस, सोयाबीन बाजारभाव तसेच हेक्टरी 5000 रुपये देखील शेतकऱ्यांना मिळणार हे आजच्या सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. आता जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व बातम्या सविस्तर पाहायला मिळतील. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, अग्रिम विम्याचे कवच आता सोयाबीन उत्पादकांना दिलासा लवकरच मिळण्याची शक्यता. पीक विमा लवकरच शेतकऱ्यांना मिळू शकतो. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता नुकसानीची अग्रिम रक्कम मिळणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. विमा कंपनीला आदेश देखील दिल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळेल. महत्त्वाची बातमी, आता 600 कोटी झाले वाटप. सध्या स्थितीला ही परिस्थिती आपल्याला नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. आर्थिक अडचणीत सापडलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचा गत 10 वर्षात पीक कर्ज वाटपाचा आलेख घसरलेला आहे. मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप देखील आहे. मोठी बातमी, पंचनाम्यांना विलंब, बाधितांना आचारसंहितेपूर्वी मदत मिळेल का? ऑगस्ट सप्टेंबरमधील झाले हेक्टरवर नुकसान. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये 17,524 हेक्टरवरील पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तर काही ठिकाणी मोठी अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. पंचनाम्यांना विलंब देखील काही ठिकाणी आहे. तर बांधवांना आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बाधित शेतकऱ्यांना मदत द्या अशी मागणी होत आहे. मान्सूनचा परतीचा मुहूर्त लांबतोय. गत वर्षी 25 सप्टेंबरला राजस्थानातून वारे फिरत होते माघारी, मात्र यावेळेस उशीर होण्याचाच अंदाज पाहायला मिळत आहे. अजून काही संकेत तर मिळतच नाहीयेत. मान्सूनचा परतीचा मुहूर्त लांबण्याची शक्यता आता म्हणावं लागेल व राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. राज्यातील बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. ती जिल्हे देखील पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्या जिल्ह्यांची नावे देखील पुढे पाहायला मिळतील. सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना तातडीने मिळणार नुकसान भरपाई. आठवडाभरात पंचनामे पूर्ण होतील. पंचनाम्यानंतर शेतीच्या नुकसानीची मदत विलंबित शेतकऱ्यांना देण्यात येईल. सध्या स्थितीला अशी ग्वाही पालकमंत्री गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आता लवकरच नुकसान भरपाई वाटप केली तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतकरी मित्रांनो, इतर जिल्ह्याबाबत देखील अपडेट आहे. पीक विमा नुकसान भरपाईची व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. नगरमध्ये कांदा प्रति क्विंटल 5200 रुपये. कांद्याच्या दरात दिवसेंदिवस मोठी वाढ. 8 दिवसांपासून तेजी, 300 ते 400 रुपयांपर्यंत झाली वाढ. नगरमध्ये आता कांद्यामध्ये प्रति क्विंटल 5200 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरामध्ये तुफान तेजी दिसून येत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतला आता आढावा. लवकरच नुकसान भरपाईचे पैसे खात्यात येणार. आता मोदींच्या सभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता वाटप होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप केलं जाईल अशी माहिती देण्यात येत आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच प्रधानमंत्र्यांच्या हस्ते नुकसान भरपाई मिळणार असल्याचं कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे व त्यांनी आढावा देखील घेतलेला आहे व त्यातली त्या शेतकरी मित्रांसाठी दिलासा देणारा निर्णय म्हणजे सोयाबीन खरेदी केंद्र तातडीने सुरू करावेत असे देखील आता सूचना कृषी मंत्र्यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे. लवकरच आता हेक्टरी 5,000 व काहींना हेक्टरी 10,000 रुपयांची मदत खात्यावरती जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे व तारीख देखील यांनी जाहीर केलेली आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मदत आता दिली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, eKYC देखील नक्की करून ठेवा, जेणेकरून पुढे चालून फायदा होईल. ई पीक नोंदणीसाठी दुसऱ्यांदा मिळाली मुदतवाढ, अंतिम मुदत 23 सप्टेंबर. स्मार्टफोन नसल्याने शेतकऱ्यांसमोर अनेक अडचणी पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात आता ई पीक नोंदणीसाठी दुसऱ्यांदा मुदतवाढ मिळालेली आहे. तसेच सध्या स्थितीला स्मार्टफोन नसल्याने शेतकऱ्यांसमोर अनेक अडचणी देखील दिसून येत असल्याचं चित्र हे राज्यात आहे. मोठी बातमी आहे, 3,07,000 शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ, मोठ्या प्रमाणात खात्यात होणार रक्कम जमा. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे पीक विम्यासंदर्भात. खूप सारे शेतकऱ्यांनी कमेंट करून आपल्या जिल्ह्यांची देखील नावे कळवलेली आहेत. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा, तालुका देखील कळवू शकता. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे पीक विम्याची. आता पीक विम्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपलेली असून तब्बल 3,07,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आता जमा होणार आहे. कोट्यवधी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे देखील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते, त्याकरिता शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज पाहायला मिळत होती. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे. काहींना 10,000 रुपयांचा लाभ तर काहींना 15,000 रुपयांपर्यंत देखील लाभ मिळू शकतो. या आता सध्या स्थितीला हा जिल्हा जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्हा पाहायला मिळत आहे. पुढील जिल्हे देखील आपण घेणारच आहोत, माहिती शेवटपर्यंत पहा. आता पंचनामेही पूर्ण होईनात आणि पीक विम्याचे सॅम्पलिंग ही इतर जिल्ह्यात मिळते अग्रिम, परभणीत बैठकीचीच प्रतीक्षा. सध्या स्थितीला पंचनामेही पूर्ण होईनात आणि पीक विम्याचे सॅम्पलिंग ही अशी स्थिती परभणी जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. तर त्यातली त्यात इतर जिल्ह्यांना अग्रिम मिळत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आता यापुढे काय निर्णय होतो याकडे शेतकऱ्यांचे लक्ष.
शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर केव्हाही शेतकऱ्यांना मदत वाटप केली जाऊ शकते. PM किसानचा हप्ता दिला जाऊ शकतो व शेतकरी मित्रांनो, एक काम देखील महत्त्वाचे आहे. PM किसान योजना 18व्या हप्त्याचे शेतकरी मुकण्याची देखील शक्यता आहे. आता सध्या स्थितीला खाती आधार लिंकविना पाहायला मिळत आहेत. जर लिंकविना जर असेल तर लवकरच शेतकरी मित्रांनो ही प्रक्रिया करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर हप्ता वितरित केल्यास रक्कम तुमच्या खात्यात येईल. सर्वात मोठी बातमी वांग्याच्या तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत आहे. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपयांचा बाजारभाव भेटत आहे. तसेच कमीत कमी 1000 रुपयांचा आहे, तर सरासरी 2750 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. आवक 519 क्विंटलपर्यंत वांग्याची पुणे या बाजार समितीत आलेली होती. तसेच हिरव्या मिरचीचा दर पुणे या बाजार समितीत 4000 रुपये जास्तीत जास्त, सरासरी दर 3000 रुपये, तर आवक 900 क्विंटल. मोठी अपडेट आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान वाटप. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, काही शेतकऱ्यांना वाटत होतं की सरकारचा फक्त निर्णयच आहे, मात्र आता शेतकऱ्यांच्या खात्यात अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये अनुदानाची रक्कम आलेली आहे. आता शेतकऱ्यांना 40 कोटी 14 लाख रुपये वाटप झालेले आहेत. उर्वरित रक्कम देखील लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की खूप दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती व यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी देखील पात्र असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. जेवढे शेतकरी पात्र होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यात 40 कोटी आले आहेत. मोठी बातमी, पिकांचे पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत द्या, शेतकऱ्यांचे झाले नुकसान. किसान संघातर्फे तहसीलदारांना देखील निवेदन. पिकांचे आता नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आता मागण्या देखील वाढत चाललेल्या आहेत, कारण की त्या प्रकारेच नुकसान देखील शेतकऱ्यांच्या पिकांचे झालेले आहे. आता पिकांचे पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत चालली आहे. मोठी बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी. आता शेतकरी मित्रांनो काल आपण पाहिलेलंच आहे, पीक विम्यासाठी बीड, धाराशिव, अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, गोंदिया या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असल्याची अपडेट आपण काल पाहिलेले आहे. त्यातले त्यात मोठी बातमी आहे. धनंजय मुंडे यांनी काय सांगितलेलं आहे, कृषी मंत्र्यांनी काय अपडेट दिले आहे ते पाहूयात. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना घसघशीत लाभ देण्यात आलेला असून शेतकऱ्यांना दिलेली रक्कम जिल्हा वार्षिक आखाड्यापेक्षा अधिक आहे. पंतप्रधान किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत तब्बल पाहायला गेलं तर 6 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना आतापर्यंत 399 कोटी रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल व आता जर लवकरात लवकर PM किसानचा हप्ता जाहीर झाला तर शेतकऱ्यांना देखील नक्कीच दिलासा मिळू शकतो. मात्र शेतकरी मित्रांनो eKYC करणे गरजेचे राहील.
सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, ही बातमी आता शेवटपर्यंत पहा. आधार प्रमाणीकरणासाठी शेतकऱ्यांना पुन्हा प्रोत्साहन. आता सध्या स्थितीला आधार प्रमाणीकरण करण्यासाठी शेतकऱ्यांना पुन्हा प्रोत्साहन आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला मयत शेतकऱ्यांचे वारस नोंदणीसाठी पुढे येईनात अशी देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर लवकरात लवकर कोणत्याही योजनेचा मदतीचा लाभ जर घ्यायचा असला तर हे पूर्ण करावेच लागेल. आधार प्रमाणीकरणासाठी आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पुन्हा प्रोत्साहन आहे. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर सोयाबीन काढून घेऊ शकता. मोठी बातमी पावसासंदर्भात आहे. राज्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी शेतीची कामे लवकरात लवकर उरकून घ्या. राज्यात संपूर्ण ठिकाणी जोरदार हजेरी लागणार आहे. सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.